नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील वायसेवाडी या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत प्रवीण पडळकर. यांच्याकडून आपण इंदापूर तालुक्याच्या निवडणुकीची काय स्थिती आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या बारामती लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि सर्वत्रच बारामती लोकसभेची चर्चा आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भात काय स्थिती आहे, काय वाटतंय?
इंदापूर तालुक्यामध्ये अजितदादाचे पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांना लीड चांगल्या प्रकारे मिळेल, कारण इंदापूर तालुक्यामध्ये दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धनजी पाटील हे दोन्ही महायुतीचे नेते आहेत. यांच्यामार्फत चांगलं काम इंदापूर तालुक्यामध्ये होईल. त्यामुळे 1 लाखाच्या आसपास इंदापूरमध्ये लीड सुनेत्रा वहिनींना भेटेल. या भागात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळंच अजितदादा हा पाणीदार नेता म्हणून ओळखलं जातं त्यांना, त्यामुळं त्यांना लीड जास्त भेटेल आणि इंदापूर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न ती मिटवतील असं आम्हाला वाटतं.
बारामती लोकसभेच्या खासदार supriyataisule यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं की मी अनेक कामं केलेले आहेत, तर या भागात काय कामं केलेले आहेत त्यांनी?
आमच्या भागात तर सुप्रियाताईंचं काहीच काम नाही, परंतु त्यापूर्वी इलेक्शन, ह्या इलेक्शनचे त्याच्या इलेक्शनला जिथं यायच्या, आता तरी अजितदादा उमेदवार असल्यामुळं ते सारखं फिरत आहेत. पूर्वी खूप कमी वेळा यायच्या. कामं तर आम्हाला तर काय माहीत नाहीत झालेत का नाही, का केलेत का नाही, किंवा त्या अजितदादांनी केलेल्याच कामाचं श्रेय घेतात.
आता बारामती लोकसभेचे जे इलेक्शन लागले ते सर्वच कामाला लागलेत, तर एक युवा मतदार म्हणून काय वाटतंय?
युवा मतदार म्हणून आता इथून पूर्वी एक 15 वर्ष झालं सुप्रियाताईच खासदार आहेत. सुप्रियाताईंनी म्हणजे युवांसाठी तर काय त्यांचं फारसं काम दिसत नाहीत. मग नवीन सुनेत्रा वहिनींना संधी दिली तर भविष्यात काय होतंय तेही बघितलं पाहिजे. आणि सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, नरेंद्र मोदींच्या माध्यमातून बारामती मतदारसंघाचा विकास चांगला होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद. तर हे होते प्रवीण पडळकर, यांनी इंदापूर तालुक्यामध्ये परिस्थिती कशी राहील, कामाचा काय थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण Digital maharashtra news या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. तर Digital maharashtra news या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.